आपापसातील भांडणं, भावाभावांमधील वैर आणि मुघलांचा अत्याचार थांबवायचा असेल, यातून सुटका हवी असेल आणि एक चांगलं शासन आणायचं असेल तर स्वराज्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हा विचार माझ्या मनात जोर धरू लागला. स्वराज्याच्या निर्मितीभोवती माझं मन फिरू लागलं. अशा वातावरणात माझ्या आयुष्याने एक गोड वळण घेतलं. मला मातृत्वाची चाहूल लागली. माझ्या सख्या महालातील इतर स्त्रिया मला युद्ध, शस्त्र चालवण्याचे आणि स्वराज्य निर्मितीचे डोहाळे लागले अशी चेष्टा करू लागली. सगळीकडे माझं कोड कौतुक होऊ लागलं. आणि 19 फेब्रुवारी 1630 साली मला पुत्ररत्न प्राप्त झाले. माझ्या पोटी शिवबा जन्माला आले. एक संपूर्ण स्त्रीत्वाची मी अनुभूती घेत होते. पुत्रप्राप्तीमुळे आणि स्वराज्य स्थापनेसाठी वारसदार दिल्यामुळे माझे पती शहाजीराजे अत्यंत प्रसन्न होते. पण सभोवतालच्या प्रतिकूल परिस्थितीची जाणीव त्यांना पूर्णपणे होती. म्हणून त्यांनी मला आणि शिवबाला आपल्यापासून दूर ठेवलं. आता शिवबाची जडणघडण ही माझ्या हाती होती. हे एक अवघड शिवधनुष्य होतं, पण मी पराक्रमी जाधव घराण्याची मुलगी आणि महापराक्रमी भोसले घराण्याची सून म्हणून मला हे अवघड शिवधनुष्य पेलणं आवश्यक होतं. यासाठी दादोजी कोंडदेव आणि यांसारखे अनेक मार्गदर्शक शिवबाला लाभले. त्यांनी शिवबाला युद्ध कौशल्य आणि प्रशासनात पारंगत केलं. रयतेवरचा अन्याय, समाजातील विषम परिस्थिती आणि स्त्रियांचा बाजार यामुळे शिवबाच्या कोवळ्या मनात स्वराज्याची ठिणगी पेटली आणि त्यांनी आपल्या मावळ्यांसह स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. शिवबाच्या सवंगड्यांचे त्यांच्यावर अत्यंत प्रेम होते आणि बाळराजे होते देखील तसेच. बाळराजेही आपल्या सवंगड्यांवर खूप प्रेम करायचे. त्यांच्या जीवाला जीव देणारे, धाडसी आणि पराक्रमी. म्हणून शिवबाची सेना तयार व्हायला फारसा वेळ लागला नाही.
वयाच्या 16व्या वर्षी शिवबाने आपल्या मावळ्यांसहित तोरणा किल्ला काबीज केला. स्वराज्याचा भगवा पहिल्यांदा तोरणा किल्ल्यावर डौलाने फडकत होता. हजारो महिला बांधव आपल्या राजाला, आपल्या शिवबाला आशीर्वाद देण्यासाठी गडावर येत होती. ही स्वराज्याची नांदी होती आणि आदिलशहाचा पहिला पराभव. 16व्या वर्षी केलेल्या माझ्या मुलाचा पराक्रम पाहून माझा ऊर अभिमानाने भरून आला होता. विजयाची घौडदौड ही शिवबाची सुरूच होती. पण अचानक शिरवळ खानाने दगाबाजी करून दादोजी कोंडदेवांना कैद केलं. अशा वेळी मी तलवार घेऊन काही सैन्यांसह शिरवळ खानावर हल्ला केला.
असं काय घडलं की जिजाऊंना स्वतः शस्त्र हाती घ्यावं लागलं आणि एवढं करूनही दादोजी कोंडदेव यांची सुटका झाली का? असे प्रश्न तुम्हालाही पडलेच असतील, नाही का? यासाठी पाहत रहा राजमाता जिजाऊ यांचा प्रेरणादायी जीवनप्रवास. मी जिजाऊ बोलते.